नमस्कार, तर बघूयात कापूस मार्केटचे बाजारभाव. या ठिकाणी प्रायव्हेट मार्केटमधील बाजारभाव मी तुम्हाला आज सांगणार आहे. प्रायव्हेटमध्ये जे आहे सध्या कापसाला काय बाजारभाव आहे ते डिटेलमध्ये बघूयात. तर सेलू येथील म्हणजे व्यापाऱ्याकडे परभणीमध्ये जर बघितलं, परभणी जिल्ह्यामध्ये तर जास्तीत जास्त सात हजार पाचशे पन्नास रुपये मार्केट आहे. या ठिकाणी कमीत कमी सात हजार रुपये मार्केट आहे. यानंतर सेलू परभणीमध्ये सुद्धा तुम्ही बघितलं तर जे आहे दुसऱ्या बाजार समितीमध्ये म्हणजे दुसऱ्या व्यापाऱ्याकडे जे आहे सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त सरासरी सात हजार दोनशे पासष्ट रुपये बाजारभाव. यानंतर जर बघितलं तर जे आहे धारूरमध्ये बीड जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर जे आहे या ठिकाणी जास्तीत जास्त सात हजार तीनशे पंचवीस रुपये मार्केट या ठिकाणी गेलेले आहे. या ठिकाणी बाजारभाव जर बघितला तर जे आहे बाकीच्या बाजार समितीच्या तुलनेत या ठिकाणी बाजारभाव थोडा कमी आहे. नंतर यवतमाळमध्ये मात्र बाजारभाव थोडीशी सुधारणा आहे, जास्तीत जास्त सात हजार चारशे पन्नास रुपये तर कमीत कमी सात हजार तीनशे रुपये मार्केट या ठिकाणी आहे. कमीत कमी शासनाने जे आहे बाजारभाव हा आठ ते दहा हजार रुपये दिलाच पाहिजे.